पाहूयात पुढची बातमी. मंत्री पंकज भोयर यांनी परीक्षा केंद्राला भेट दिलेली आहे. बारावीच्या परीक्षा केंद्राची पंकज भोयरांकडून पाहणी करण्यात आली आहे. बुलढाण्याच्या शेगावमधली परीक्षा केंद्राला त्यांनी भेट दिली आहे.
आज इयत्ता 12वीची परीक्षा आपल्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि आज पहिलाच पेपर इंग्रजीचा आहे. मी ह्या इयत्ता 12वीची परीक्षा देणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या महाराष्ट्राची उत्कृष्ट अशी परंपरा आहे. अनेक हुशार विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रातनं झालेले आहे. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
बारावीच्या परीक्षा केंद्राची पंकज भोयर यांच्याकडून पाहणी करण्यात आली. त्यांनी परीक्षा केंद्राला भेट देऊन तिथली पाहणी केली आहे. बुलढाण्याच्या शेगावमधल्या परीक्षा केंद्राला त्यांनी भेट दिली.